कोरोनानंतर शहरातील मुलींच्या जन्मदरात कमालीची घट झाली आहे. कोरोनापूर्व काळातील मुलींचा जन्मदर 2021 नंतरच्या 3 वर्षात वेगाने घसरलाय. याच काळात शहरातील शासनमान्य गर्भपातांची संख्याही 15 पटीने वाढल्याची धक्कादायक बाब समोर आली. 2022 ते 2024 या 3 वर्षात पुणे शहरात 20 आठवड्यांच्या आतील तब्बल 42,900 गर्भपात झाले असल्याचे पालिकेच्या आकडेवारीवरून दिसून येते. एकीकडे कमी होणारा मुलींचा जन्मदर आणि वाढते गर्भपात हा चिंतेचा विषय आहे. दुसरीकडे मुलींचा जन्मदर वाढवणं आणि बेकायदेशीर गर्भपात होत असल्यास त्याला आळा घालण्याची जबाबदारी असलेल्या पालिकेच्या कारभारावरही यावेळी प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. शहरात शासनमान्य 437च्या आसपास अधिकृत गर्भपात केंद्र आहेत. त्या ठिकाणी 20 आठवड्याच्या आतील गर्भपातास मंजुरी आहे. 20 ते 24 आठवड्यांपर्यंतच्या गर्भपातासाठी न्यायालयाची विशेष परवानगी घ्यावी लागते. केंद्र सरकारने वैद्यकीय कारणास्तव बदल करत 24 आठवड्यांपर्यंतच्या गर्भपातास मातेच्या तसेच डॉक्टरांच्या मान्यतेने मान्यता दिली आहे. त्या पुढील आठवड्याच्या गर्भपातास न्यायालयाकडून परवानगी घ्यावी लागते. अनेकदा सोनोग्राफीमध्ये 16 ते 24 आठवड्यांमध्ये गर्भलिंग निदान होतं. त्यामुळे गेल्या काही वर्षातील वाढलेला हा गर्भपाताचा आकडा खरोखरच चिंताजनक आहे.